पालकमंत्री अब्दुल सत्तार हे हिंगोली जिल्ह्याचेही पालकमंत्री असून त्यांना आडगाव रंजे बुवा तालुका वसमत येथील तलाठी कार्यालयामध्ये फेरफार प्रलंबित ठेवल्याच्या कारणावरून तलाठ्याच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकून चाकूने भोसकून खून केल्याच्या घटनेबाबत विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी काय उत्तरे दिली आहे पाहूयात.
नाही, त्या ठिकाणी एक दुर्दैवी घटना जरूर घडली का तिथलचे तलाठी आणि त्यांच्यामध्ये वाद झाला. त्या वादामध्ये त्यांना मार लागला, जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. ते ज्या आरोपीने ज्यांनी हा गुन्हा केला त्याला तात्काळ अटक करण्यात आली. आणि आत्ताच मी एक अर्धा तास पहिलेही मी 2 दिवसापासून जशी मला बातमी मिळाली, जिल्हाधिकारी महोदय, SP महोदय यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी त्यांना अटक करून त्याच्यावर आता कडक ते कडक कारवाई कशी करता येईल याचा निश्चित आपण त्याचा पाहिलं तर त्याचं नाव संतोष देवराव पवार हे सजा आडगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांच्यावर जे प्रकाश कराळे या नावाच्या माणसाने चाकूने हल्ला केला, त्याची परभणी हॉस्पिटलमध्ये मृत्यू, जखमी अवस्थेत त्याला दाखल केलं, नंतर मृत्यू झाला. पुढील तपास सुरू आहे आणि आरोपीला पण अटक केलेला आहे. ही घटना दुर्दैवी आहे. अशा पद्धतीने कर्मचारी जे काही शासनाचे असतील, ते कोणतेही कर्मचारी असो, ते तलाठी बांधव होते, परंतु बाकीच्या कर्मचाऱ्यावरही असे हल्ले होऊ नये यासाठी पोलिसांनी आपल्या जिल्ह्यामध्ये मी आता आमचे CP महोदयांना शहरामध्ये आणि SP महोदयांना जिल्हा ग्रामीण भागामध्ये त्याच्या दक्षता घ्यावी आणि याच्याबद्दल जिल्हाधिकारी महोदयांनी त्याच्याकडेही निवेदन आला, त्या निवेदनाच्या माध्यमातून भविष्यामध्ये कोणत्याही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात अशी घटना घडणार नाही. ही घटना घडली, मी जरूर त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून एकच बोलल की जो आरोपी आहे याला कडक कडक शिक्षा होईल, त्यांच्या विरुद्ध कारवाई केल्या गेलेली आहे, त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. कोर्टाप्रमाणे आता पुढची प्रक्रिया चालू आहे.